तर नमस्कार भावानो, मी आहे संगम सोनटके. तर आजचा टॉपिक आपल्याला तुम्हाला तर माहीतच आहे कोणत्या विषयावरती आहे, 6+ Political Banner. त्या अगोदर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जर मिस केला तर तुम्हाला खूप गोष्टी समजण्यापासून राहतील. तर आपल्याला आजचा ज्या टॉपिकवर बोलणार आहे मी, जे आपल्या 6 PLP आहेत, मी तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आणलेले आहेत. सर्वप्रथम तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन 200 सबस्क्राईब पूर्ण केलेले आहेत. मी 200 सबस्क्राईब पूर्ण झाल्याबद्दल तुम्हाला काहीतरी आणतो म्हणलो होतो, पण आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ आणलेला आहे. व्हिडिओ असा आहे, आपण 6 Political Banner देतोय, ते पण PLP file एकदम फ्री आणि सर्व महत्त्व, आणि त्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलेलं आहे. ते व्हिडिओ आपला स्क्रीनवर दिसत असेल आणि या स्क्रीनवरच्या व्हिडिओला जर तुम्ही पाहिलं नसेल तर तुम्ही पाहून घ्या. त्या व्हिडिओमध्ये मी डिटेल बाय डिटेल प्रत्येक गोष्ट शिकवलेली आहे, कशी गोष्ट कुठनं घ्यायची. मी पूर्ण ते बॅनर तिथं फक्त PLP file दिलेली नाही आहे, त्याच्यामध्ये मी पूर्ण डाटा समजून सांगितलेला आहे, कसं बनवायचं, काय बनवायचं, कोणतं मटेरियल कुठून डाउनलोड करायचं, कोणत्या ॲपने कसं यूज करायचं, सर्व गोष्टी सांगितलेल्या आहे. हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही काय करा, पूर्णपणे पूर्ण शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपल्या कमेंट भरपूर आलेले आहे, प्रतिसाद पण खूप छान दिला तुम्ही त्या व्हिडिओला. आपला पहिला व्हिडिओ होता, मस्त 1Kच्या वरती व्ह्यूज आलेले आहेत. सबस्क्राईब पण तुम्ही माझ्या म्हणण्याहून 200च्या वरती नेलेले आहेत. तर असंच प्रेम राहू द्या मित्रांनो, मी तुमच्यासाठी भरपूर काही घेऊन येणार आहे. आणि या PLPचा पासवर्ड मी स्क्रीनवरती दाखवणार नाही, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. मी हा पासवर्ड बोलून दाखवणार आहे, ते पण 2 स्टेपमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर पाहिला नाही पूर्ण तर तुम्हाला हा 6 PLP भेटणार नाहीत. तसेच मित्रांनो, काही आपल्या भावांना एक प्रॉब्लेम येत आहे, तो म्हणजे PLP file extract करण्याचा. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मी एक आपलंच कालचं जे Political Banner होतं तेच एक्स्ट्रॅक्ट करून दाखवणार आहे. सर्व मित्रांना एक प्रॉब्लेम येत होता की दादा जो तुम्ही पासवर्ड दिलेला आहे तो रॉंग आहे, पण तेच आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजून सांगणार आहे. तुम्हाला त्या अगोदर या ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. ही ॲप्लिकेशन आपल्याला प्ले स्टोअरती मिळून जाईल. झड आर्चिव म्हणायचं एक फोल्डर आहे, म्हणजे फाईल मॅनेजर, तर आपण ते डाउनलोड करून घ्यायचे. त्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे, मी एक मिनिट दुसऱ्या एका ईमेलवरनं तुम्हाला दाखवत आहे. हे मी असं इथनं डाउनलोड करून घेतो, एक मिनिट.
हा प्रॉपर गोष्टी आपण पाहूया. आपला व्हिडिओ इथनं येऊन हे पाहू शकता साम्राज्य, याच्यावरती येऊन आपण आपल्या व्हिडिओला क्लिक करू. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊया, थोडंसं लोड घेत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन आपण ते डाउनलोड करून घेऊया. नेट चालत नाही आहे, आपण डाउनलोड मी केलेलं आहे. आपण क्रोमवरती येऊ, पाहू शकता इथनं डाउनलोडवरती जाऊन हे नगरसेवक मी डाउनलोड केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, नगरसेवक जी फाईल दिलेली आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसत असेल. त्या झड आर्चिव फोल्डर नावाचे एक ॲप्लिकेशन आहे, ती घ्यावी लागेल तुम्हाला. ती घेतल्यानंतर तुम्हाला असं एक काहीतरी पाहायला मिळेल. मग नगरसेवकला क्लिक केलं, एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे आपल्याला. कुठं करायचं, एक फोल्डर चॉईस करा, जेणेकरून आपल्याला पिक्सल लॅबमध्ये ओपन करण्यासाठी सोपं पडेल. तर आपण काय करूया, एक मिनिट, इथं दिशामध्ये आपण सॉरी याच्यामध्ये मी अगोदरच केलेलं आहे. आपण इन्स्टा प्रो किंवा आपण टेलिग्राम वगैरे, आपण एक मिनिट मागे जाऊ, डॉक्युमेंट किंवा याच्यामध्ये DCLमध्ये टाकून देऊ. पासवर्ड आपल्याला आपला व्हिडिओमध्ये सांगितला होता. तर आपण हे एक्स्ट्रॅक्ट सक्सेसफुली झालेलं आहे. तर पाहू शकता इथं झालेलं आहे. आता आपल्याला ही असं एक्स्ट्रॅक्ट झालेलं नाही, आपल्याला इथं क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट हेअर करायचं आहे, तेव्हा ही एक्स्ट्रॅक्ट झालेली आहे फाईल, पाहू शकता. आपल्याला मग नंतर पिक्सल लॅबमध्ये येऊन इथनं येऊन आपण कशामध्ये टाकलं होतं, DCIM या फोल्डरमध्ये टाकलं होतं. तर पाहू शकता नगरसेवकची आपली PLP file open झालेली आहे. तर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. हे भावांचे कमेंटमधले आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करत आहोत. तर हे झालेलं आहे. तर सेम याच प्रकारे मी जे 6 PLP देणार आहे त्या 6 PLP या रीत्याने सॉल्व्ह करायच्या आहेत. तर तुम्ही ती यूज करून हे करू शकता. आणि दुसरा पार्ट मित्रांनो, ज्या आपण जे पहिला व्हिडिओ टाकला होता त्याला जसं भरभरून प्रेम दिलं ना, तसंच या व्हिडिओला जर तुम्ही प्रेम दिला तर मी तुमच्यासाठी आणि काहीतरी क्वालिटी बाज घेऊन येईल. पॉलिटिकलचं सीझन येत आहे, पॉलिटिकलचे वेगवेगळ्या प्रकारचे मी लोगो, बॅनर्स तुमच्यासाठी अवेलेबल करून देईल, ते पण PLP फॉर्मॅटमध्ये. तर मित्रांनो पासवर्ड सांगतो. पासवर्ड असा आहे, पहिला साम्राज्य, साम्राज्य फक्त, त्यानंतर दुसरा पार्ट दुसऱ्या स्टेपमध्ये दुसरा सांगणार आहे आणि हे मी व्हिडिओमध्ये स्क्रीनमध्ये पण दाखवणार आहे, टेन्शन घ्यायचं नाही. तर मित्रांनो, आपला दुसरा टॉपिक असा आहे की भरपूर मित्र आपल्याला म्हणत आहेत फॉन्टवरती या दादा, फॉन्टवरती घ्या व्हिडिओ, हे त्या गोष्टी तुम्ही दादा मला कमेंटमध्ये असा सपोर्ट दाखवा, तुम्हाला कोणतं काय समजत नाही ते नक्की कळवा, मग त्यारीत्या मी तुम्हाला व्हिडिओ आणायचा प्रयत्न करेल. मला समजेल की तुम्हाला काय पाहिजे. तर सध्या तर मी पॉलिटिकलवर व्हिडिओ आणणारच आहे, कारण की आता सीझन आहे तसं. तर मित्रांनो, असाच प्रतिसाद राहू द्या. आपलं एक टास्क आहे, यूट्यूबने आपला एक टास्क दिलेला आहे. तो टास्क म्हणजे असा आहे की आपल्याला 500 सबस्क्राईब लवकरात लवकर करायचे आहेत. तुम्ही जर 500 सबस्क्राईब केलात तर मी तुमच्यासाठी या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवरती जे PLP किंवा बॅनर म्हणत असाल या क्वालिटीचे तुम्हाला मी बॅनर प्रोव्हाइड करणार आहे, ते पण PLPमध्ये. ही क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला जर अशा क्वालिटीची जर PLP file पाहिजे असतील तर आपला टास्क पूर्ण करा. तुमच्यासाठी मी 101% या क्वालिटी बाज सगळ्या PLP मी प्रोव्हाइड करेल. जे आपल्या IDवर दिसतील साम्राज्य नावाने, त्या IDवरती ती क्वालिटीच्या PLP मिळून जातील. पण भावांनो, असाच प्रतिसाद असला पाहिजे, ढीगभर प्रेम द्या. PLP file जी देणार आहे ते मी तुम्हाला दाखवतो. एक मिनिट, 3 डॉटवर येऊन ओपन फाईल, इथनं ही देणारच आहे, ही एक देणार आहे. तर पाहू शकता ह्या गोष्टी मी कशा बनवल्या, काय बनवल्या, हे जर तुम्हाला शिकायच्या असतील तर दादा मला कळवा, दादा यावरती एक ट्युटोरियल आणावं, मी तुम्हाला हे सर्व गोष्टी शिकवणार. बॅकग्राऊंड कुठनं घ्यायचं, कोणती अलाइनमेंट कशी करायची, काय करायचं, फोटो कशा कट करायच्या, डायलॉग कसे घ्यायचे, अलाइनमेंट कशी करायची, ह्या सर्व गोष्टी जर शिकवायच्या असतील या बॅनरच्या तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आता या व्हिडिओमध्ये फक्त मी PLP file provide करत आहे. तर आपण दुसरी पाहून घेऊया. ह्याच्यामध्ये ही एक आहे, तर पाहू शकता. आणि याच्यामध्ये उदाहरणार्थ आपल्याला लाईट ॲड करायचा आहे. लाईट आपण एका फाईलमध्ये ॲड करून दाखवतो. याला काय करूया, डाउनलोड करून घेऊया अल्ट्रामध्ये येऊन. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, गॅलरीमध्ये येऊन जे आपण डाउनलोड केलेलं होतं तर पाहू शकता, हे पहा डाउनलोड केला, शेअर करायचं आहे आपल्याला पिक्सार्टमध्ये. पिक्सार्टमध्ये हे करून घ्यायचं, थोडंसं वेळ लागेल.
तुम्हाला ही पिक्सार्ट आपल्याला प्ले स्टोअरवरून भेटून जाईल. हां, चला तर आपण काय करूया, आता ॲड फोटोमध्ये येऊन आपल्याला ते ग्लो आणायचं आहे बॅनरमध्ये. तर आपल्याला आपण काय करूया, एक लाईट जी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये, आता तुम्हाला हे समजणार नाही, तर मी हे सगळ्या गोष्टी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. कुठून डाउनलोड करायचे, कसे करायचे, काय नाही, सगळं सांगितलेलं आहे. तुम्हाला त्यासाठी काय करावं लागणार आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या त्या व्हिडिओची लिंक देऊन टाकणार आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला असं थोडं मोठं करून घ्यायचं आहे, स्क्रोल करून ब्लाइंड म्हणून एक ऑप्शन दिसत असेल तुम्हाला इफेक्टच्या बघ, त्याला क्लिक करून स्क्रीन करायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर आपल्याला ऑपिसिटीवर येऊन ही थोडीशी ऑपिसिटी कमी करून घ्यायची. तर आपण ही ऑपिसिटी कमी करून घेतली, ओके, एक झालं, ओके करायचं. त्यानंतर परत तसंच ॲड फोटो करायचं आणि आपलं जे डाउनलोड केलेलं आपण एक लाईट आहे तो लाईट आपण काय करूया, ॲड करून घेऊ. ओके, ॲड केला आणि हलकंसं ब्लाइंडमध्ये येऊन स्क्रीन करून घेऊ. ओके, आणि याला मोठं करून घेऊ, असं शर्टवरती ठेवून ओपेसिटी कमी करू. ओके, आता आपण हे डाउनलोड करून घ्यायचं. डाउनलोड केल्यानंतर तर थोडासा लोड घेतो हे डाउनलोड करून घ्यायचं इथनं. तर हे डाउनलोड झालेलं आहे. तर आपण काय करूया, गॅलरीत येऊन ते जे आपण डाउनलोड करून घेतलेलं आहे, एक मिनिट, डाउनलोड झालं नाही वाटतं, थोडा लोड घेत आहे. हे आपण गोष्टी शिकवत आहे भावांनो. यूट्यूबवरती PLP देणं आणि शिकवणं खूप फरक आहे. तुम्ही जर मला म्हटला दादा याच्यावरती ट्युटोरियल आणा, तर मी हे सगळं तुम्हाला बॅनर सिक्वेन्सने शिकवेल. तुम्ही पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, महत्त्वपूर्ण म्हटलं तर तुम्ही भावांनो आपल्याला लाईक करत नाही, फक्त चॅनलवरती PLPसाठी येता. PLPसाठी येऊ नका हो. आपल्या व्हिडिओमध्ये पहा आपण काय करतोय, कसं करतोय. मी शिकवतो प्रत्येक व्हिडिओमध्ये, काहीतरी काहीतरी नवीन गोष्टी सांगत असतो. तुम्ही लाईक नक्की करत जा, व्हिडिओ पूर्ण पहा. दुसरा पासवर्ड आपला असा आहे, साम्राज्य अगोदरचा साम्राज्य होता, आता साम्राज्य 2000 असा आहे. ओके, तर चला हे आपण डाउनलोड केलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता गॅलरीमधनं येऊन ते जे डाउनलोड केलेलं आहे आपल्याला शेअर करून घेऊन आपल्याला लाईटरूममध्ये यायचं आहे. लाईटरूमसाठी जर स्पेशल व्हिडिओ आणायचा असेल, इफेक्ट कसे मारायचे, कोणत्या टूलने काय होतं, मी तर आता जे सांगणार नाही, त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ आणणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपला टास्क पूर्ण करायचा आहे एक तर, त्यानंतर आपल्याला कमेंटमध्ये कळवायचं आहे दादा लाईटरूममध्ये एक ट्युटोरियल आणा, लाईटरूम कसे चालवायचे. तर आता मी हे प्रॉपर थोडंफार ॲडजस्टेबल करून घेऊन तुम्हाला इफेक्ट मारून दाखवतो.
थोडं हलकं अशा गोष्टी हे असं आणि इथनं ओके करून घेऊन सेव्ह करून घ्यायचं. इथनं येऊन शेअरवरती जाऊन एक्सपोर्ट करून घ्यायचं. ह्या अशा गोष्टी आहेत. तर यावरती वेगवेगळे व्हिडिओ आणावं लागतील. एका व्हिडिओमध्ये सांगणं होत नसतं बुवा, ते व्हिडिओ खूप लेंदी होईल. त्यासाठी दादा आपण काय करूया की आता आपल्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तुम्हाला हे 6 PLP आता देणारच आहे, पॉलिटिकलच्या गोष्टी आणणार आहे. आणि तुम्हाला या प्रकारचे जर पॉलिटिकल बॅनर पाहिजे असतील या क्वालिटीचे तर आपला टास्क पूर्ण करा भावांनो. लवकरात लवकर 500 सबस्क्राईब आपल्याला हवे आहेत. हे यूट्यूबचा टास्क आहे आपल्यासाठी. तर मित्रांनो असाच सपोर्ट असू द्या ज्या पहिल्या व्हिडिओला आपण दिलेला आहे. तर आपण काय करूया, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.